आज आपण जाणार आहोत अशा एका लहानशा वाडीमध्ये की ज्या ठिकाणी एक आगळी वेगळी घटना दर शनिवारी घडते, जी सर्वसाधारणपणे कुठेही घडत नसावी असा एक अंदाज आहे. त्या ठिकाणी सर्व देशासह महाराष्ट्राला आदरणीय, वंदनीय आणि पूजनीय असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची आरती अगदी मनोभावे केली जाते. या आरतीसाठी वाडीतील अबालवृद्ध महिलांसह तरुणाई मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभागी होते. हे विशेष. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील अतिशय गोड व मधुर सीताफळासाठी, महाराष्ट्रातील एकमेव गुहेत असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी अर्थात गुप्त विठोबा मंदिरासाठी, राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोरांसाठी तसेच हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक असलेल्या दावल मालिक बाबांचा दर्गा असणारे बांगरवाडी हे गाव येथील ही आगळी वेगळी घटना आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीची कहाणी सुरू होते.
मी श्रीमती रुपाली पांडुरंग काळे, बांगरवाडी माझं गाव. शिवछत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जन्म घेतलेले आहेत आणि त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही दर शनिवारी ते बांगरवाडीमध्ये आरती करतो, कारण ते महिलांप्रती त्यांचा आदर असलेला आम्हाला खूप मोठा अभिमान आहे त्यांच्याबद्दल.
माझे नाव सौ सविता दत्तात्रय घोलप. मी सर्वसामान्य गृहिणी आहे. आम्ही म्हणजे शेतातून कामावर आल्यावरती दर शनिवारी महाराजांची आरती करतो. आरती केल्याशिवाय मी म्हणजे घरी जात नाही.
महाराजांची आरती करतो,
महाराजांच्या आरती करतो.
आरती करतो, हा आमचा अभिमान.
हा आमचा अभिमान आहे.
माझं नाव सचिन रोकडे. माझं जुन्नर तालुक्यातील बांगरवाडी हे गाव. या गावामध्ये माझा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्याचे आम्हाला भाग्य मिळतं. हे आमच्या दैवतच आहे. याची आरती करणं लहान मुलापासून तर वयोवृद्ध माणसे प्रत्येक शनिवारी येऊन या ठिकाणी आरती करतात. त्यांची दररोज सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते, याचा आम्हाला अभिमान आहे. जुन्नर तालुक्यातील शिवनेरी हे आमचं महाराजांचं जन्मस्थान. या जुन्नर तालुक्यातील बांगरवाडीमध्येही प्रत्येक शनिवारी महाराजांचा आदर, महाराजांची आरती या मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या राजाची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते, याचा आम्हाला अभिमान आहे.
2 वर्षापासून.
आमच्या या महाराजांची आरती आम्ही 2 वर्षापासून या ठिकाणी करतो प्रत्येक शनिवारी आणि यापुढेही महाराजांची आरती प्रत्येक शनिवारी चालूच राहणार आहे. हे आम्ही प्रत्येक गावकऱ्यांनी, तरुण वर्ग, लहान मुलापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येक या ठिकाणी आरती करतात आणि यापुढेही चालू ठेवणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
News reporter Sudhakar Said, Shivner Prime, Belhe.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.